संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय झालेल्या आमच्या kagallive या चॅनेलला लाईक करा व बेल दाबून सबस्क्राईब करा.
पालकमंत्र्यांची कृती अशोकनीय. बामणीच्या सरपंच अनुराधा पाटील. बामणी तालुका कागल येथील ग्रामदैवत हनुमान मंदिर सुशोभीकरणासाठी 2 कोटी रुपये निधी मंजूर झाला होता. त्यामुळे बामणी तालुका कागल येथे सर्वत्र आनंदाचे वातावरण होते. पण तो निधी पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ यांनी राजकीय देशातून थांबवला आहे. बामणी गावांमध्ये आपली सत्ता नाही म्हणून हा निधी थांबवला आहे. मंदिरासाठी निधी दिल्याचा डांगोरा पालकमंत्री हसन मुश्रीफ पिटत आहेत. परंतु बामणी गावाचा निधी का थांबवला असा प्रश्न लोकनियुक्त सरपंच अनुराधा पाटील, उपसरपंच रोहिणी कांबळे व ग्रामपंचायत सदस्यांनी पालकमंत्री श्री हसन मुश्रीफ साहेब यांना विचारलेला आहे. ग्रामपंचायत बामणी यांच्या वतीने काढण्यात आलेल्या पत्रकात म्हटले आहे की, ग्रामपंचायत बामणी तालुका कागल यांनी महाराष्ट्र शासनाकडे पाठपुरावा करून हनुमान मंदिर सुशोभीकरण करण्यासाठी 2 कोटी रुपये, तांडा वस्तीसाठी 10 लाख रुपये हे निधी पालकमंत्र्यांनी अडविले आहेत. मुश्रीफ गटातील मागणीनुसार आम्ही वेगवेगळे ठराव दिले आहेत. परंतु हनुमान मंदिर सुशोभीकरण 2 कोटी व तांडा वस्तीसाठीचा 10 लाख रुपयांचा निधी पालकमंत्री मुश्रीफ साहेब यांनी अडवला आहे. तरी त्यांना जागृत देवस्थान हनुमान बघून घेतल्याशिवाय राहणार नाही. पालकमंत्र्यांनी निधी अडवू नये, अन्यथा सरपंच, उपसरपंच व सर्व सदस्य माननीय जिल्हाधिकारी यांच्या कार्यालयासमोर उपोषण करतील, असा इशाराही ग्रामपंचायतच्या वतीने पत्रकाद्वारे दिला आहे.